आपली आजची रेसिपी डिश आहे ना सर्व केली आहे. पाहू शकता तुम्ही चिकन कलेजी पेठा तेटी सुद्धा बोलू शकता. खूप सुंदर अशी शिजली गेली आहे. तुम्ही मसाले सुद्धा पाहू शकता प्रॉपरली शिजले आहेत. तुम्हाला रिव्ह्यू तर दिला आहे, तुम्ही सुद्धा एकदा अवश्य बनवा आणि आनंद घ्या या डिशचा रेसिपी.
तर ऑलमोस्ट एक 5 मिनिटं झाली आहेत आपण जी कलेजी घातली होती त्यानंतर जेवढी पण काय घाण वगैरे होती ना संपूर्ण अशी वर आली आहे आणि आपली कलेजी आणि टेटी सुद्धा छान प्रकारे बॉईल झाली आहे. आता काय करूया, गॅसचा फ्लेम करूया बंद आणि पुन्हा एकदा यांना स्वच्छ वॉश करून घेऊया. हा लसूण आहे आणि मिरची आहे, त्याचबरोबर ना हे लसूण मिरचीला आपल्याला ना ठेचायचं आहे छान प्रकारे. तर इथे दगडाचा खलबत्ता घेतलाय, पाहू शकता तुम्ही. सर्वात अगोदर आहे ना आपण हा लसूण आहे ना त्याला मस्तपैकी असं ठेचून घेऊया, बारीक बारीक करून घेऊया. तर मित्रांनो एक 5 ते 7 मिनिटं झाली आहेत, फ्राय पॅनवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन आपल्या जे चिकन जे कलेजे आणि टेटी आहेत त्यांचा. तर पाहू शकता मित्रांनो खूप सुंदर असे तेलामध्ये फ्राय झाले आहेत, भाजले गेले आहेत. जो अद्रक आणि मिरची होता त्याचा कच्चा पण सुद्धा निघून गेलाय आणि रंगत पाहू शकता खूप सुंदर आली आहे. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आहे ना मी तुम्हाला खूप छान टेस्टी अशी चिकन कलेजी आणि टेटी एकदम सुखी बनवणार आहोत कमीत कमी साहित्यात. तर कोणते कोणते साहित्य मी त्यासाठी वापरतोय आणि कशा प्रकारे ही चिकन आणि कलेजी, चिकनची जी कलेजी आणि टेटी आपण बनवणार आहोत ना, फक्त फक्त 3 ते 4 मसाले आहेत आणि बाकी काय साहित्य आहे ना ते तुम्हाला मी दाखवतो. मी खूप छान सुंदर अशी चिकनची कलेजी टेटी आज आपण तुम्हाला बनवून दाखवणार आहोत. स्नॅक्समध्ये सुद्धा खाऊ शकता आणि असं टाइमपास करण्यासाठी सुद्धा ही रेसिपी बनवून ना तुम्ही खाऊ शकता मित्रांनो, एवढी सुंदर डिश आहे. तर चला सर्वात अगोदर आहे ना साहित्य जाणून घेऊया, काय काय साहित्य मी घेतले आहेत आणि कशा प्रकारे आहे ना आपण ही चिकनची जी कलेजी आणि टेटी बनवली आहे ना ती संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. तर सुरू करूया आजची रेसिपी आणि झटपट बनवून तुम्हाला दाखवतो. जी आहे चिकनची कलेजी आणि टेटी, ती पण फक्त फ्राय, सुंदर छान अशी स्नॅक्समध्ये. तर चला मित्रांनो संपूर्ण साहित्य पाहून घ्या, बघून घ्या कोणते कोणते साहित्य घेतले आहेत. त्यानंतर जे आपले चिकनचे कलेजे आणि पेठा आहे ना त्यांना कशा प्रकारे धुतलंय, साफ केलंय हे संपूर्ण माहिती तुम्ही जाणून घ्या. धुण्यासाठी काय काय घेतलं होतं ते सुद्धा मी सांगणार आहे. तर चला साहित्य जाणून घेऊया. आजचा जो मुख्य इंग्रेडिएंट आहे ते आहे चिकनची कलेजी आणि टेटी, तुम्ही पोटा सुद्धा बोलू शकता. तर पाहू शकता तुम्ही खूप छान सुंदर असे वॉश केले आहेत. हे तुम्हाला जे पिवळे पिवळे जे डाग दिसत असतील ना ते हळदीचे आहेत. इथे पाहून घ्या, हे असे काय तुम्हाला डाग दिसत असतील. तर हे यांना आहेत ना आपण हळदीच्या पाण्यात आणि मीठ आणि निंबू घालून यांना स्वच्छ धुवून घेतल्यात. ह्या प्रकारचे असे पीसेस केल्यात छोटे छोटे, कारण की छान असे फ्राय होतील, शिजतील. त्यानंतर इथे लसूण घेतला आहे, इथे कढीपत्ता घेतला आहे, इथे हिरव्या मिरच्या आहेत एक 6 ते 7, त्यांना बारीक बारीक पीसेस मध्ये कट केलं आहे. इथे कोथिंबीर घेतली आहे, इथे मीठ आहे, धणे पावडर आहे, काळा मिरी पावडर आहे, इथे आपला जिरा पावडर आहे, इथे जे अख्खे गरम मसाले आहेत ना जे रेग्युलरली आपण टाकतो तेच आहेत, आणि इथे एक हळद आहे. तर या संपूर्ण साहित्यात आहे ना मित्रांनो खूप सुंदर अशी डिश आपण आज बनवणार आहोत, चिकनची कलेजी टेटी. छान असे फ्राय करणार आहोत. कांदा टोमॅटो काहीच नाही वापरणार आहोत, फक्त तेलावर या साहित्यात आहे ना आपण बनवणार आहोत. तर मित्रांनो संपूर्ण साहित्य तर तुम्ही जाणून घेतले असतील, जर नसेल समजलं तर व्हिडिओ पॉज करा आणि पुन्हा एकदा समजून घ्या. आता पाहू शकता तुम्ही ते फ्राय पॅन घेतले, नॉनस्टिक कढई जी रेग्युलर आपण घेतो तेच, ह्याच्यात पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. त्यानंतर इथे पाहू शकता आपली जी कलेजी आणि टेटी आहे ना ती सुद्धा वॉश करून घेतली. तुम्हाला आधीच सांगितलं, हळद, मीठ आणि लिंबू घालून आहे ना त्यांना स्वच्छ असं धुवून घेतलंय. पाणी सुद्धा आपलं बॉईल झालंय. आता काय करूया, हे जे टेटे आहेत ना कोंबडीच्या, ज्याला पोट्टा बोलतो, त्यांना आपल्याला आहे ना एक 10 मिनिटं ना छान असं बॉईल करून घ्यायचं आहे. तर चला जेवढे पण आपले जे पीसेस आहेत ना त्यांना आपण बॉईल करण्यासाठी गरम पाण्यात सोडूया. तुम्ही सुद्धा ह्या प्रकारे बॉईल करा, जेणेकरून काय घाण डस्ट वगैरे असेल, ब्लड असेल ना ती संपूर्ण घाण निघून जाईल. मी तुम्हाला दाखवेनच जेव्हा बॉईल होतील तेव्हा छान अशा बॉईल करून घेऊया. त्याच्याने जे काय ब्लड तुम्हाला सांगितलं घाण वगैरे स्मेल असेल ना ती संपूर्ण निघून जाईल. 10 मिनिटं यांना छान असं उकडून घेऊया, बॉईल करूया. त्यानंतर आहेत ना जे कलेजी आहेत ना त्यांना सुद्धा बॉईल करूया. त्यांना जर नाही केलं तरी चालेल, पण कसं आहे ब्लड वगैरे असल्यामुळे ना थोडासा वेगळा स्मेल येतो, त्यासाठी आहे ना तुम्ही टेटी जे आहे ना पाहून घ्या, हिला सुद्धा बॉईल करा कधी जेव्हा बनवत असाल त्यावेळेस. आणि जी कलेजी आहे ना तिला सुद्धा बॉईल करून घ्या. तर चला संपूर्ण पीसेस आहेत ना आपण बॉईल करण्यासाठी याच्यात टाकले आहेत. मीठ वगैरे काय घालणार नाही आहोत, असंच यांना आहे ना एक 10 मिनिटं बॉईल करून घेऊया. तर चला हे बॉईल होत आहेत ना तोपर्यंत पुढे काय कसं करतोय ना ते तुमच्यापर्यंत मी शेअर करतो. तर आपले जे पोट्टे आहेत ना, जी टेटी आपण ज्यांना बोलतो, पोठं यासाठी बोलतोय की काही लोकांना माहिती नसतो टेटी कशाला बोलतात. आपले जे मराठी बांधव आहेत आगरी कोळी त्यांना माहिती आहे कलेजी आणि टेटा बोलला जातो, लिव्हर पेठा सुद्धा बोलला जातो. तर चला ते बॉइल्ड होत आहेत ना तोपर्यंत इथे पाहू शकता हा लसूण आहे आणि मिरची आहे. त्याचबरोबर ना हे लसूण मिरचीला आपल्याला ना ठेचायचं आहे छान प्रकारे. तर इथे दगडाचा खलबत्ता घेतलाय, पाहू शकता तुम्ही. सर्वात अगोदर आहे ना आपण हा लसूण आहे ना त्याला मस्तपैकी असं ठेचून घेऊया, बारीक बारीक करून घेऊया. तर चला मिरची आणि लसूण आहे ना मी ठेचून घेतो आणि त्याची एक आहे ना अशी दरदरीत पेस्ट बनवतो. तर चला पटकन आहे ना आपल्या ज्या जे टेट्या आहेत त्या आपल्या बॉइल्ड होत आहेत ना तोपर्यंत त्याची पेस्ट बनवून घेऊ. तर ऑलमोस्ट एक 10 मिनिटं झाली आहेत, आपण फ्राय पॅनवरचं झाकण काढूया आणि पाहू शकता जे आपले पेटे आहेत ना पोट्टे खूप छान असे आहेत ना उखडले आहेत, बॉईल झाले आहेत. जेवढी पण घाण आहे ना ती साईडला आली आहे, वर आली आहे निघून. तर मस्तपैकी बॉईल झाले आहेत. तर आता या स्टेजवर ही जी आपली कलेजी आहे ना हिला सुद्धा एक 5 मिनिटासाठी आहे ना त्या गरम पाण्यात ना बॉईल करून घेऊया. आणि बॉईल झालं ना का जी डस्ट वगैरे पुन्हा स्वच्छ त्यांना आहे ना धुवून घेऊया. पाहू शकता तुम्ही जे पण काय डस्ट वगैरे आहे ना ती संपूर्ण अशी वर आली आहे पाण्यामध्ये, गरम पाण्यात बॉईल केल्यामुळे ना. आणि जे आपल्या कलेज्या आहेत ना त्या सुद्धा कडक झाल्या आहेत. तर चला एक 5 मिनिटं आहेत ना यांना सुद्धा आहे ना मस्तपैकी बॉईल करून घेऊया. जेवढी पण घाण डस्ट वगैरे असेल ना ती निघून जाईल आणि आपली जी डिश रेसिपी आहे ना ती बनवूया. आता बॉईल केल्यामुळे आहे ना 30 ते 40% टक्के ऑलरेडी त्या शिजल्या गेल्या आहेत. फक्त आपल्याला तेलात भाजून मस्तपैकी. आणि हा जो आपण पाहून घ्या तुम्ही मिरची आणि लसूणची जी दरदरी अशी पेस्ट बनवली आहे ना, जेव्हा आपण खाऊ ना तेव्हा त्या एक एक कलेजी आणि टेटी आहे ना तिच्याबरोबर याचा सुद्धा एक छान असा स्वाद येईल, सुंदर टेस्ट येईल. तर चला यांना आहे ना बॉईल करून घेतो 5 मिनिटं, स्वच्छ वॉश करून आहे ना पुढची प्रोसेस कशी काय ते करायचं ते तुमच्यापर्यंत मी शेअर करतो.
5 मिनिटं झाली आहेत आपण जी कलेजी घातली होती त्यानंतर जेवढी पण काय घाण वगैरे होती ना संपूर्ण अशी वर आली आहे आणि आपली कलेजी आणि टेटी सुद्धा छान प्रकारे बॉईल झाली आहे. आता काय करूया, गॅसचा फ्लेम करूया बंद आणि पुन्हा एकदा यांना स्वच्छ वॉश करून घेऊया. वॉश करून झालं ना की तुम्हाला पुन्हा एकदा मी दाखवतो कशा प्रकारे आपली जी कलेजी आणि टेटी आहे ना सुंदर अशी वॉश करून धुवून घेतली आहे आणि सुंदर बॉईल सुद्धा करून घेतली आहे. तर चला गॅसचा फ्लेम करूया बंद आणि यांना मस्त असं धुवून घेऊया. मित्रांनो संपूर्ण प्रोसेस तुम्हाला मी सांगितली आहे कशा प्रकारे आपण चिकनचे जे कलेजी होते आणि टेटी होती ना त्यांना सुरुवातीलाच निंबू, मीठ आणि हळदीच्या पाण्यात धुवून घेतलं. त्यानंतर त्यांना बॉईल केलं. बॉईल केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता कंडिशन, कलेजी आणि जे आपले टेटी होती ना त्या सुद्धा मस्त अशा उकडून घेतल्यात, बॉईल करून घेतल्यात. जेवढी पण काय घाण डस्ट वगैरे असेल ना स्मेल त्याची संपूर्ण निघून गेली आहे. माझ्या प्रोसेस ना थोड्या मोठ्या असतात पण खूप सुंदर असतात आणि स्मेल वगैरे चिकन, मटन, अंडे कोणतीही असू द्या रेसिपी किंवा सुकी मच्छी असू द्या, संपूर्ण प्रोसेस मी दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे वॉश केलं जातं, धुतलं जातं, काय काय केलं जातं. आता तुम्ही ही कलेजी आणि टेटी सुद्धा पाहू शकता. सुंदर असं पूर्ण बॉइल्ड करून आहे ना जेवढी पण घाण डस्ट वगैरे संपूर्ण निघून गेली आहे. आता सेम फ्राय पॅन घेतला आहे, ह्याच्यात आपण घालणार आहोत आता तेल. फक्त आपण तेलात भाजणार आहोत, बाकी कांदा टोमॅटो काहीच घालणार नाही आहोत आजच्या रेसिपीत, दही वगैरे काहीच नाही. आपल्या गरजेनुसार तेल घाला. तुम्ही ही रेसिपी तुपात सुद्धा बनवू शकता, बटर सुद्धा, अमूल बटर किंवा कोणतंही बटर घ्या त्याच्यात सुद्धा बनवू शकता. पण मोस्टली महागड्या रेसिपी मी दाखवत नाही, घरच्या साहित्यात आणि टेस्टी अशा रेसिपी मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर गॅसचा फ्लेम केलाय फास्ट. आता आपल्याला काय करायचंय, तेल गरम झाला ना का हा जो कढीपत्ता आहे ना मित्रांनो, हा कढीपत्ता घालायचा आहे. तर चला पाहूया चेक करून. तेल तर आपला मस्त असा गरम झाला आहे. कढीपत्त्याला आहे ना चांगलं तडकून देऊया आणि काहीच करायचं नाही, सोपी रेसिपी आहे, तुम्ही फक्त स्टेप बाय स्टेप पहा. कढीपत्ता आपला फ्राय झालाय. आता ह्याच्या आपल्या चिकनच्या कलेजी आणि टेटे आहेत ना त्यांना या तेलात सोडायचं. ऑलमोस्ट यांना आहे ना 50 ते 60% असं शिजवायचं आहे. नंतर मसाले घालून आहे ना कशी काय प्रोसेस करतोय तुम्ही पाहून घ्या. तर चला तेल चांगला गरम झालाय. सर्वात अगोदर ह्या चिकनच्या ज्या कलेजी आणि टेटी आहेत ना यांना घालूया आणि यांना आहे ना तेलात फ्राय करून घेऊया. तर चला यांना आहे ना झाकून ठेवतो, फ्राय पॅनचं झाकण करतो बंद आणि एक 5 मिनिटं असंच ठेवूया. 5 मिनिटानंतर आहे ना काय रंगत कंडिशन येते ना ते तुम्ही पहा. मिनिटं झाली आहेत, फ्राय पॅनवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन आपले जे चिकन आणि तेटे आहेत ना त्यांची. तर पाहू शकता मित्रांनो खूप सुंदर असे आहेत ना तेलामध्ये फ्राय झाले आहेत. तेलामध्ये फ्राय जेव्हा तुम्ही करता ना तेव्हा एक महत्त्वाची काळजी घ्या, जेव्हा यांना तुम्ही फ्राय कराल ना तेव्हा झाकून फ्राय करा, कारण हे जे कलेजी आहेत ना ते ब्लास्ट होतात आणि ब्लास्ट होऊन आपल्या तेल अंगावर येण्याची खूप शक्यता असते. म्हणून जेव्हा आपण हे संपूर्ण पदार्थ असे तेलात जेव्हा आपण फ्राय करतो भाजतो ना तेव्हा एक महत्त्वाची काळजी हीच आहे की झाकून त्यांना फ्राय करा. म्हणून मी जेव्हा सोडलं ना तेव्हा त्यांना मिक्स केलं नव्हतं, कारण की जेव्हा तेलात फ्राय होतील त्याच्यात पाणी वगैरे असतो ना आणि ऑटोमॅटिकली पाणी वगैरे निघून जाईल, त्याच्यानंतर मी मिक्स केलं होतं. हेच कारण होतं की मी यांना एकजीव करून घेतलं नव्हतं. तर तेलामध्ये मस्त असे भाजल्यात. अजून एक 5 ते 7 मिनिटं भाजूया. तुम्हाला मी जस्ट दाखवण्यासाठी फ्राय पॅनवरचं झाकण काढलं आहे. तर चला तेलात आहे ना यांना सुंदर असे भाजून घेऊया, मस्त असे भाजूया आणि एक 5 मिनिटानंतर आहे ना पुन्हा तुम्हाला काय करायचं कसं करायचं ना ही संपूर्ण माहिती मी देणार आहे. तर चला फ्राय पॅनचं झाकण पुन्हा ठेवतो आणि पुन्हा एक 5 ते 7 मिनिटं भाजू. तर चला मित्रांनो फ्राय पॅनवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता आपल्या ज्या कलेजी आणि ज्या तेट्या आहेत ना मस्त तेलात भाजल्या गेल्या आहेत, सुंदर अशा भाजल्या गेल्या आहेत. तर आता या स्टेजवर काय करूया मित्रांनो, सर्वात अगोदर आहे ना मीठ घालूया चवीप्रमाणे. एक 2 चम्मच घालतोय, जर गरज वाटली ना तर पुन्हा आपण मीठ घालू शकतोय. त्यानंतर घालूया जिरा पावडर, एक अर्धा चम्मच घातलाय जिरा पावडर. त्यानंतर मुख्य इंग्रेडिएंट आहे तो आहे काळा मिरी. जेव्हा ह्या काळा मिरी जेव्हा आपण हे कलेजी आणि तेटी खाऊ ना तेव्हा याचा सुद्धा एक छान असा स्वाद फ्लेवर तोंडात येईल. आणि एक मोठा चम्मच घालूया धणे पावडर. त्यानंतर याच्यात घालायचे आपल्याला हे जे अख्खे मसाले आहेत ना, तुम्हाला मी नेहमी सांगतो अख्खे मसाले वाटून त्याची एक पेस्ट बनवली आहे. तर हे संपूर्ण साहित्य घालायचे, यांना एकजीव करायचे, पाणी वगैरे बिलकुल घालायचे नाहीये, असंच यांना तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे मसाल्यांसोबत. आणि नंतर एक 5 ते 7 मिनिटानंतर हे पाहून घ्या तुम्ही, पुन्हा दाखवतोय. अद्रक लसूण आणि मिरची जे आपण दरदरा असं वाटलंय ना यांना घालायचंय, कच्चं पण त्याचं निघून जाईल तोपर्यंत भाजून घ्यायचंय. आणि झट बनणारी ही डिश आहे चिकन कलेजी आणि तेटी. तर चला मसाल्यांना यांना मस्त भाजून घेऊया. वाफेवर स्टीमवरच भाजायचं. आता संपूर्ण मसाले तर आपण घातले आहेत, काहीच करायचं नाहीये. जो मेन पदार्थ आहे जो लसूण आणि मिरची, त्याचा स्वाद सुद्धा खूप सुंदर आहे. तुम्ही ही रेसिपी बनवली नसेल ना तर नक्की बनवा आणि जर इथपर्यंत पाहिले असेल, पाहत असाल तर एक सबस्क्राईब लाईक नक्की करा आणि मोटिवेशन लेवल वाढवा. जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल ना तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, ही रेसिपी डिश तुमच्या मित्रमंडळी फॅमिली सोबत शेअर करा. तर चला फ्राय पॅनचं झाकण ठेवतो आणि 5 मिनिटं मसाल्यांना ना मस्त एक 5 मिनिटं होऊन गेली आहेत, झाली आहेत. फ्राय पॅनवरचं झाकण काढूया आणि आपले जे चिकनचे कलेजे आणि टेटे आहेत ना मस्त तेलात मसाल्याबरोबर फ्राय झाले आहेत. कढीपत्ता सुद्धा फ्राय झालाय. आता काय करूया या स्टेजवर, हा जो आपण बॅटर बनवला आहे ना मिरची आणि लसूणचा, त्याला घालूया. आपल्या गरजेनुसार घाला, तिखट तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार जेवढं हवं असेल त्या हिशोबात घाला. आणि या स्टेजवर घालूया हळद. हळद आधी घातली नव्हती कारण तेलामध्ये हळद जळते आणि स्वाद खराब होतो, त्यामुळं जेव्हा मिरची लसूण आपण घातलाय त्यावेळेस ही हळद घालायची आहे. आणि आता हळदीवर आणि मसाल्या, हळद आणि हे जो मिरची आणि लसूण आपण ठेचला आहे ना खलबत्त्यात, त्याच्याबरोबर आहे ना एक 10-15 मिनिटं मस्त असं शिजवायचंय, भाजायचंय, काहीच करायचं नाही. तुम्हाला ग्रेव्ही करायची असेल तर याच्यात कांदा टोमॅटोची पेस्ट टाका, वाटण टाका आणि ग्रेव्ही करून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. पण मी स्नॅक्समध्ये खाण्यासाठी बनवतोय, तो टाइमपासमध्ये खाण्यासाठी. तर चला आता गॅसचा फ्लेम करूया स्लो. आणि ह्याच प्रकारे आहेत ना तुम्हाला सुद्धा हे कलेजी आणि तेटी भाजून घ्यायचंय. भरपूर सारी नावं आहेत, कोणी लिव्हर पेठा बोलतो, कोणी कलेजी पोटा बोलतो, कोणी कलेजी टेटी बोलतो. तर चला मस्तपैकी भाजून घेऊया, वाफेवर शिजवूया. मीठ वगैरे संपूर्ण इंग्रेडियंट घातल्यात. सोप्यात सोपी पद्धत आहे, तुम्ही भाकरी चपाती सोबत सुद्धा खाऊ शकता. तर पाणी वगैरे घालायची गरज नाहीये, असं तिला स्टीमवर शिजवायचंय. तुम्हाला जर आवश्यकता वाटत असेल तर पाणी घालू शकता. तर एक 10 मिनिटं मस्त शिजवूया, तेलात फ्राय करून घेऊया. मित्रांनो एक 5 ते 7 मिनिटं झाली आहेत, फ्राय पॅनवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन आपल्या जे चिकन जे कलेजे आणि तेटे आहेत त्यांचा. तर पाहू शकता मित्रांनो, खूप सुंदर असे तेलामध्ये फ्राय झाले आहेत, भाजले गेले आहेत. जो अद्रक आणि मिरची होता त्याचा कच्चा पण सुद्धा निघून गेलाय आणि रंगत पाहू शकता खूप सुंदर आली आहे. आता या स्टेजवर काय करूया, आपल्या गरजेनुसार पाणी घालायचंय, शंका नसावी मनात की कच्चं राहील का काय. पाणी घालून आहे ना फक्त 10 मिनिटं शिजवायचंय आणि 10 मिनिटानंतर सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची ही झटपट बनणारी डिश जी स्नॅक्समध्ये तुम्ही खाऊ शकता. तर चला घालूया याच्यात गरजेनुसार पाणी आणि पाण्यात एक बॉईल घेऊन येणार सुंदर अशी शिजवायची आहेत. गॅसचा फ्लेम करूया फास्ट. पुन्हा फ्राय पॅनचं झाकण ठेवूया आणि पाण्याला आहे ना पाण्यात शिजवून पुन्हा याचा पाणी ड्रेन करायचं आहे, संपूर्ण सुकवायचे आहे, ते सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवेन. तर चला पाणी वगैरे घातलंय, 10 मिनिटात ड्रेन झालं, सुकलं तरी चालेल, 5 मिनिटात सुकलं तरी चालेल, काही हरकत नाही. एकदा मसाले प्रॉपरली तेलात भाजतील, पाण्यात संपूर्ण वस्तू इंग्रेडिएंट आहेत मस्त भाजून घेतील. तर चला आता 10 मिनिटासाठी ठेवूया, ड्रेन करून सुकवून आहे ना सर्व करून तुम्हाला दाखवतो आपण. तर चला मित्रांनो फ्राय पॅन वरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. आपले जे चिकनचे काळेजे आणि पेट्या होत्या ना, पाहू शकता पाणी वगैरे संपूर्ण सोखला गेला आहे. आता तेल सुद्धा वर आला आहे, म्हणजे मसाले आपले प्रॉपरली भाजले गेले आहेत. त्यानंतर रंगत सुद्धा पाहू शकता, आपले जे कळेजे आहेत पेट्या आहेत मस्त अशी रंगत निघून आली आहे. एक 2 मिनिटं आहे ना संपूर्ण पाणी ड्रेन करायचंय. या स्टेजवर काय करूया, याच्यावर घालूया थोडी चाट मसाला. तुमच्याकडे आमचूर पावडर असेल ते सुद्धा तुम्ही घालू शकता. याच्याने ना चटपटा असा फ्लेवर स्वाद येईल आणि खूप टेस्टी अशी डिश आहे, एकदा अवश्य बनवा. आणि घालूया थोडीशी फ्रेश कोथिंबीर गार्निशिंगसाठी. पाहून घ्या, खूप सुंदर अशी आपली डिश दिसते. एकदा एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया आणि गॅसचा फ्लेम करूया बंद आणि 5 मिनिटं असंच ठेवूया. जे काय तेल वगैरे मस्तपैकी निघेल, सुंदर अशी रंगत येईल. तर चला ऑलमोस्ट आपल्या ज्या चिकनच्या कलेजी आणि तेट्या आहेत ना रेडी झाल्या आहेत सर्व करण्यासाठी. तर मित्रांनो नक्की रेसिपी बनवा, ही डिश बनवा आणि आनंद घ्या घरच्या घरी. तेलात फ्राय केलेल्या, कांदा नाही, टोमॅटो नाही, काहीच नाही, नॉर्मली आपले 2-3 मसाले आणि फक्त तेलात लसूण मिरचीवर फ्राय केलेल्या चिकनच्या कलेजी आणि तेटी. तर चला एक 5 मिनिटं गॅसचा फ्लेम करूया बंद आणि वाफेवर असंच ठेवूया आणि सर्व करून तुम्हाला दाखवतो आजची डिश. तर ऑलमोस्ट 5 मिनिटं झाली आहेत, फ्राय पॅनवरचं झाकण काढूया आणि पाहू शकता मित्रांनो कंडिशन मस्त असे ड्राय झाले आहे, पाणी वगैरे आहे ना संपूर्ण सोखला गेला आहे. आपले चिकनची कलेजी आणि तेटी आहे ना ती सुद्धा मस्त छान अशी शिजली गेली आहे. संपूर्ण माहिती तुम्ही पाहिली असाल व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला सर्व करूया आणि सर्व करून तुम्हाला दाखवतो आजची जी डिश आहे ती चिकनची कलेजी आणि तेटी मसाल्यात फ्राय. मसाल्यात म्हणजे फक्त हळद, लसूण आणि मिरचीवर फ्राय करून रेडी केलेली डिश आहे. तर चला सर्व करूया. आपली ही डिश आहे ना जी आपण रेसिपी बनवली आहे ती सर्व करूया. इथे घेतला एक बाउल. तर सर्वात अगोदर आहेत ना हे पीसेस ह्याच्यात घालूया बाउलमध्ये. तुम्ही कंडिशन पाहू शकता, खूप सुंदर अशी तेलात फ्राय झाली आहे कलेजीचे पीसेस. त्यानंतर जी टेटी आहे ती सुद्धा, आणि त्यानंतर जो आपण मिरची लसूण ही सुद्धा आपण दरदरी अशी वाटली होती. मिक्सरला सुद्धा वाटू शकता, पण मिक्सरपेक्षा आहेत ना अशी खलबत्त्यात, कोणताही खलबत्ता असू द्या, दगडाचा असू द्या किंवा लोखंडाचा असू द्या, त्याच्यात तुम्ही एकदा वाटून ह्या प्रकारची ही रेसिपी बनवा. खूप छान टेस्टी सुंदर अशी डिश आहे, बनली आहे. मसाला सुद्धा खूप सुंदर आहे. तर पाहू शकता मित्रांनो आपली डिश मस्त अशी रंगत आली आहे. एकदा पाहून घ्या. मसाला सुद्धा खूप सुंदर असा झाला आहे. तर चला एक पीस आहे ना आपण ट्राय करूया. हा कलेजीचा पीस घेतला आहे, पाहू शकता. तर चला ट्राय करून तुम्हाला रिव्ह्यू देतो. ओहो, खूप सुंदर, गरम आहे त्यामुळे बोलता येत नाही. सुंदर अशी शिजली आहे, स्पायसी आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी डिश बनवा स्नॅक्समध्ये खाण्यासाठी आणि आनंद घ्या. आपण कलेजी तर ट्राय केली आहे, तुम्हाला हा जी तेटी आहे ना ती सुद्धा दाखवतो. तिची सुद्धा एक बाईट घेऊया. ती सुद्धा मस्त अशी शिजली आहे. त्यानंतर जो काळा मिरी आहे ना त्याचा सुद्धा एक छान असा स्वाद येतोय. चाट मसाला घातलाय त्याचा सुद्धा स्वाद आहे. प्रॉपरली शिजली आहे, मस्त अशी रेडी झाली आहे. तर चला मी सुद्धा एन्जॉय करतो, तुम्ही सुद्धा फॅमिली सोबत बनवून एन्जॉय करा, नक्की बनवा. भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या रेसिपीमध्ये व्हिडिओमध्ये चिकनची कलेजी आणि तेटी कशा प्रकारे तेलात फ्राय केली आहे आणि कोणते कोणते इंग्रेडियंट साहित्य घातले आहेत नाही संपूर्ण माहिती देण्याचा मी प्रयत्न केला आहे. डिश तुमच्यापर्यंत बनवून ही दाखवली आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी डिश बनवा, झटपट बनणारी डिश आहे. संपूर्ण माहिती पुन्हा एकदा सांगतो. हळद, मीठ आणि लिंबूच्या पाण्यात सर्वात अगोदर वॉश केलं, त्यानंतर यांना मस्त असं बॉईल करून घेतलं. जेवढं पण घाण, डस्ट, ब्लड वगैरे स्मेल होती ती सर्व निघून गेली आहे. त्यानंतर तेलात मस्त प्रकारे भाजलंय. कढीपत्त्याचा एक सुंदर असा स्वाद आहे. त्यानंतर का आपले घरगुती मसाले घातले आणि हळदीवर लसूण मिरची आणि हळदीच्या फोडणीवर खूप सुंदर ही डिश रेसिपी बनवली आहे. तर नक्कीच तुम्हाला आवडेल, एकदा बनवा आणि आनंद घ्या. आणि आवडली ना मित्रांनो तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करून येत ना तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, आनंदी राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.